श्री स्वामी समर्थ. आज आहेत बुधवार 26 फेब्रुवारी आणि या दिवशी आजच्या या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्री. तर माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो आणि आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खास करून विशेष असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा सण अत्यंत पवित्र असून शुभ देखील आहे. या दिवशी शिवशक्तींचे मिलन होते. शास्त्रानुसार असा म्हटलं जातं की महाशिवरात्रीला देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतींचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले विवाहित जीवन स्वीकारले होते असं देखील म्हटलं जातं. महाशिवरात्रीला जो कोणी देवाधिदेव महादेवांची विधिवत पूजा करतो, आराधना करतो, शंकराचा अभिषेक करतो, व्रत करतो, त्याच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि माता पार्वती देवीचा कृपा आशीर्वाद अखंड मिळत असतो. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जेव्हा चंद्र हा कमकुवत अवस्थेत होता म्हणून शंकराने त्याला आपल्या डोक्यावरती धारण केलं होतं. त्यामुळे भगवान शंकराची नेहमी पूजा, उपासना, आराधना केल्याने कुंडलीतील चंद्रदोष हा दूर होतो. यात महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे अधिक पटीने पृथ्वीवरती जास्त प्रमाणात जागृत असते. त्यामुळे या काळात आपण केलेल्या सेवा, उपाय जे आहेत तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावशाली उपाय जो आहे तर तो सांगणार आहेत. आज महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरी देखील चालेल, परंतु आपल्या घरात या झाडाचं एक फळ आणायचं आहे. एक फळ म्हणजे साक्षात महादेव प्रसन्न होतील आणि फक्त 24 तास तुम्हाला घरामध्ये चहूबाजूने पैसा यायला सुरुवात होईल 24 तासामध्ये. आणि घरातील जी काही गरिबी असेल, दारिद्र्य असेल, दुःख असेल, दोष आहे तर ते नष्ट होऊन जातील. असं कोणतं फळ आहे आपल्या घरात आणायचं आहे आणि त्या फळाचं काय करायचं आहे आणि ते कुठे आपल्याला ठेवायचं आहे घरी आणल्यानंतर, तर बघा याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा उपाय तुम्ही महाशिवरात्री म्हणजे आजच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, कारण आपल्या हिंदू धर्मात अनेक देवी देवता आहे. अशा अनेक देवी देवतांना विशेष महत्त्व असून प्रत्येक देवतेला विविध पदार्थ आणि वस्तू, फळ अर्पण केले जातात. त्याचबरोबर अलंकार, शस्त्र हे प्रिय आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक देवाचं खास फुल आणि फळ देखील प्रिय असल्याचं शिवपुराणांमध्ये सांगितलं जातं. आणि या प्रत्येक फुलाचं आणि फळाचं ज्योतिषशास्त्रामध्ये वेगवेगळे महत्त्व देखील सांगितलं गेलं आहे. तर त्याचं फळ त्याचपैकी एक फळ आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ. धतुरा तर असं त्याला धतुऱ्याचं फळ देखील म्हणतात. असं म्हटलं जातं की जेव्हा भगवान शंकरांनी विषप्राशन केलं होतं त्यानंतर भगवान शिव हे बेशुद्ध झाले होते. त्यावेळी सर्व देव आणि दानव यांना चिंता झाली होती की अशा स्थितीमध्ये विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी भगवान शिवाच्या डोक्यावरती भांग आणि धोत्रा अर्पण केला होता. तेव्हापासून देवादिदेव महादेवांना भांग आणि धोत्र्याचं फळ जे आहे तर ते अर्पण केलं जातं आणि देवादिदेव महादेवांना प्रसन्न करण्यासाठी पूजा सामग्रीमध्ये हे फळ एक खूप खास आणि महत्त्वाचं मानलं जातं. आपण जर या दिवशी या फळासंबंधित हा एक उपाय जर केला तर साक्षात देवादिदेव महादेव जे आहेत तर भोलेनाथ जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होऊन अखंड स्वरूपात आपल्यावरती त्यांचा आशीर्वाद राहील आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकट, विघ्न, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते नष्ट होऊन जातील. जर तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, अडचणी असेल, यामुळे घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या आर्थिक अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागत असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही गोष्टीही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणतीही तुमच्या मनातील जी इच्छा आहे तर ती पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत भांडणे, भांडण तंटे, क्लेश, वादविवाद होत असतील व त्याचबरोबर मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल तर त्यासाठी तुम्ही या धोत्र्याच्या फळाचा जो उपाय आहे तर तो आज महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आज रात्री 12 वाजेपर्यंत हा जो उपाय आहे तर तुम्हाला करायचा आहे. तो उपाय करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा कधी तुम्ही हा उपाय करणार आहेत तेव्हा आपण स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, तोंड हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि यानंतर हा जो उपाय आहे तर तो उपाय करायला सुरुवात करायची आहे. तुम्हाला एक जे फळ आहेत तर ते लागणार आहेत. जर हे फळ तुमच्या घराच्या जवळपास कुठेही असेल धोत्र्याचं तर ते घेऊन यायचं आहे. बघा, शेतामध्ये बरीचशी झाडे असतात, परंतु काहींना माहीत देखील नाही की लोकांना की हे धोत्र्याचं फळ आहे महादेवाच्या शिवलिंगावरती ते अर्पण केलं जातं. म्हणून त्यामुळे आता हे जे आपल्याला उपाय जो करायचा आहे तर त्यासाठी एक धोत्र्याचं फळ लागणार आहे. ते शेतामध्ये किंवा आजूबाजूला कुठेही झाड असेल धोत्र्याचं तर त्याला ते काटेरी फळ जे असतं तर ते तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्हाला हे बाजारामध्ये विकत सुद्धा मिळून जाईल. हे धोत्र्याचं फळ विकत घेताना त्याला दांडी असायला हवी, म्हणजे देठ असायला हवं, देठ बघून घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं आहे तर आपल्या देवघरासमोर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. असं आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आपल्याला आसनावरती बसूनच पूजा करायची आहे, कारण जमिनीवरती बसून पूजा केली तर ती धरणी मातेला समर्पित होते. त्यामुळे नेहमी पूजा आपण आसनावरती बसून करावी. त्यानंतर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल थोडंसं एक चमचाभर जे गंगाजल आहे तर ते आपल्या स्वच्छ पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे गंगाजल आणि ते फळ जे आहे तर ते त्या पाण्याने ते धुवायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर साध्या पाण्याने देखील तुम्ही हे फळ धुवू शकता. यानंतर तुम्हाला थोडासा भस्म घ्यायचा आहे आणि त्या भस्मामध्ये हे जे फळ आहे तर ते ठेवायचं आहे आणि सगळीकडे तुम्हाला या फळाला भस्म लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे भस्म नसेल तर तुम्ही देवघरामध्ये जी अगरबत्ती लावता त्याची थोडीशी रक्षा जी आहे तर ती घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तो जी रक्षा आहे तर ती त्या फळाला लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला या फळावरती जी रक्षा आहे तर ती लावल्यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे पांढरे अखंड असे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती जे फळ आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर हे फळ आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती आपण हे फळ ठेवायचं आहे. जर नसेल तर तुम्ही देवघरामध्ये तसंच ते प्लेट आहे, जे फळ आहे तर ते तिथे तुम्ही ठेवून द्यायचं आहे. यानंतर त्या फळावरती तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, दिव्याने आरती करायची आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा 108 वेळा पठण करायचा आहे किंवा जप करायचा आहे. हा मंत्र रोग नष्ट करणारा आहे. भोलेनाथांचा सर्वात प्रिय आणि आवडीचा मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ असा आहे की मी महादेवांसमोर नतमस्तक होतो आणि या मंत्राचा जप केल्याने शरीर आजारांपासून मुक्तता मिळते. आपले मन, घर हे नेहमी शांत राहते. घरातील दोष या मंत्रामुळे नष्ट होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी यायला सुरुवात होते. यानंतर आपले दोन्ही हात जोडून भगवान देवादिदेव महादेव भोलेनाथांना नामस्मरण करून तुमच्या मनातील ज्या काही इच्छा, आकांक्षा, अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी भोलेनाथांना अगदी तळमळीने प्रार्थना करायची आहेत. यानंतर संपूर्ण दिवसभर हे जे फळ आहे तर रात्रभर तुम्हाला तसंच दिवसभर आणि रात्रभर तसंच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर आपल्या घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. पुन्हा आपल्याला त्या फळाची पूजा करून घ्यायची आहेत आणि जे फळ आहे तर ते तुम्हाला उचलायचं आहेत आणि आपल्या किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल, तिथे शिवलिंग असेल तर तिथे घेऊन तुम्हाला हे फळ जायचं आहेत आणि त्या शिवलिंगावरती जे फळ आहे तर ते अर्पण करायचं आहे. अर्पण करताना तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र पठण करायचा आहे आणि मनातील इच्छा व्यक्त करून हे फळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना या फळाची दांडी जी आहे तर तुमच्याकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला अर्पण हे फळ करायचं आहे. असं केल्याने महादेव आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या ज्या काही इच्छा असेल, मनोकामना असेल, काही अडचणी असेल तर त्या सर्व दूर करून आपल्या मनोकामना, इच्छा या पूर्ण करतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.